सरकारची ही नोटबंदी आता हळूहळू हास्यास्पद ठरायला लागलेली आहे, कारण भ्रष्टाचाराची बिळं बुजवण्यासाठी सरकारला गेल्या 44 दिवसात तब्बल 61 ठिकाणी ठिगळं लावायची वेळ आलेली आहे.
500 रुपये, 1000 रुपये के पुराने नोट अब केवल कागज के एक टुकड़े के समान रह जाएंगे।
44 दिवस,
मैंने सिर्फ देश में 50 दिन मांगे हैं, 50 दिन। अगर 30 दिसंबर के बाद कोई मेरी कमी रह जाए, देश जो सजा करेगा वो सजा भुगतने के लिए तैयार है।
61 निर्णय,
पहले गंगा में कोई चवन्नी नहीं डालता था। नोटें बह रही है गंगा जी, नोटें बह रही है।
गेल्या दशकभरातला लोकांची वाहवा मिळवणारा सर्वात मोठा निर्णय, अर्थात 1000 आणि 500च्या नोटांवरची बंदी. पण हा निर्णय घेताना सरकारनं सारासार विचार केला होता का, यावरून आता रान उठलंय. कारण दर दिवशी अर्थसचिव शक्तिकांत दास यांना नवे निर्णय जाहीर करावे लागले.
8 नोव्हेंबरला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नोटबंदीचा निर्णय जाहीर केला. त्यांच्या त्या पहिल्या भाषणामध्येच जवळपास 9 निर्णय समाविष्ट होते. त्यानंतर 1.5 दिवसामध्येच अर्थमंत्रालयानं आणखीन एक पत्रकार परिषद घेतली आणि यावेळी 3 नवीन निर्णय घोषित केले.
30 डिसेंबरपर्यंत 1000 आणि 500च्या नोटा तुम्ही बँकेत भरू शकता. त्यानंतरही शपथपत्रासह रिझर्व्ह बँकेत 31 मार्चपर्यंत नोटा भरण्याची मुदत असेल. तसंच एका वेळी फक्त 4000 रुपयांच्या नोटा बँकेतून बदलून मिळतील. बँकेत जुन्या कितीही नोटा भरू शकता, पण KYC नसेल तर स्रोत देणं बंधनकारक असेल. शिवाय ATM मधून दिवसाला फक्त 2000 रुपयेच काढता येतील. या आणि अशा अनेक निर्णयांचा समावेश होता.
धाडसी क्षणी, अविचारी क्षणी निश्चलीकरणाचा त्यांनी निर्णय घेतला, पण त्याचे काय परिणाम होणार आहेत, कुठल्या कुठल्या गोष्टींना आपल्याला सामोरं जावं लागणार आहे, नागरिकांसमोर काय काय अडचणी येतील, याचा कोणताही सुगावा, कोणताही गंध, कोणताही विचार या सरकारनं केला नाही, त्यांना नाही. याच्यात दुर्दैवाने जर कुठली गोष्ट घडली असेल तर रिझर्व्ह बँकेसारखी एकमेव अतिशय चांगली व्यवस्था आपल्याकडे शिल्लक होती, त्याची इभ्रत या सरकारने पूर्णपणे मातीमोल करून टाकली आहे असं आपल्याला म्हणायला हवं.
त्यानंतर 11, 13 आणि 24 नोव्हेंबर अशा 3 वेळा शक्तिकांत दास पुन्हा कॅमेऱ्यासमोर आले आणि त्यांनी तब्बल 38 वेगवेगळे निर्णय जाहीर केले. 500 आणि 1000च्या नोटा बँकेत बदलून मिळणार नाहीत असं जाहीर करण्यात आलं. शेतकऱ्यांना बी बियाणं आणि खतं खरेदीसाठी जुन्या नोटा चालवण्याची मुभा दिली. शिवाय वीज बिलं, प्रॉपर्टी टॅक्स, टोल आणि पेट्रोल पंपांवर जुन्या नोटांना सवलत दिली.
सरकार आणि आरबीआयची सगळ्यात जास्त धावाधाव डिसेंबर महिन्यात झाली, कारण या महिन्यात सरकारनं एक दोन वेळा नाही तर तब्बल 5 वेळा नव्या उपायांची घोषणा केली. अर्थात नोटबंदीमुळे येणाऱ्या संभाव्य अडीअडचणी आणि समस्यांची नीट जाण सरकारला झाली नव्हती. त्यामुळे ट्रायल अँड एरर बेसिसवर नोटबंदीचा खेळखंडोबा सुरू असल्याची टीका झाली, ज्यावर विरोधकांनी तोंडसुख घेतले.
भ्रष्टाचार अजून कमी झाला असं वाटत नाही. उलट सरकारच्या निर्णयाला खोडून कसं काढता येईल असा भ्रष्टाचार अजून चालू आहे. त्यावर जोपर्यंत सरकार कडक उपाय करत नाही आणि जनतेला त्याची जरब बसत नाही तोपर्यंत हा भ्रष्टाचार चालूच देईल. जर आदेश तयार करणाऱ्या अधिकारी आणि विभागांच्या मध्ये जर मतभिन्नता असेल तर साहजिकच लोकांनी खरं कोणतं समजायचं.
काळ्या पैशावर सर्जिकल स्ट्राईक करण्यासाठी मोदींनी 50 दिवस कळ सोसण्याचं आवाहन केलं होतं. लोकांनी रांगेत उभं राहून देशभक्तीचा प्रत्यय सुद्धा दिला. पण याच काळात बँक अधिकारी, रिझर्व्ह बँकेच्या अधिकाऱ्यांनी पैसे बदलून काळ्याचं पांढरं केलं. 15,44,000 कोटींच्या नोटांच्या बदल्यात 14 लाख कोटी रुपयांच्या नोटा बँकेत परत आल्या आहेत. त्यामुळं काळा पैसा कुठं गेला याचा शोध नव्यानं घ्यावा लागणार आहे.
हा एवढा मोठा निर्णय सरकारनं ट्रायल अँड एरर बेसिसवरती घेतला होता की काय अशी शंका आता येऊ लागलेली आहे. कारण सरकारनं कितीही नियम केले तरी काळा पैसावाले बरोबर त्यातून पळवाटा शोधत होते. या एका निर्णयाचा दुष्परिणाम बुजवण्यासाठी सरकारला 44 दिवसामध्ये तब्बल 61 वेळा नव्या निर्णयांची ठिगळं जोडावी लागली आणि त्यामुळं हा कथित सर्जिकल स्ट्राईक किंवा नोटबंदीचा हा जो निर्णय आहे तो सर्कशीमध्ये रंगबेरंगी कपडे घातलेल्या जोकरसारखा दिसू लागला आहे.